कमेंट मला दिसत नव्हते म्हणून रिटर्न आले मी. म्हणून रिटर्न आले. कमेंट दिसत नव्हती ना म्हणून आले रिटर्न. टकली झाले रे बाबा. इथे माझे अचानक काय झालं हे? याच्यामध्ये मला दिसते कॅमेऱ्यामध्ये. हे तर होतेच, पण इकडे इकडे शिकले ना तेव्हा इथे सर्वांचे स्वागत आहे, स्वागत. हाय सपनाताई, स्वागत आहे लाईव्हमध्ये. कशी आहेत? जेवण झालं का? परत घेतली का लाईव्ह? हो संगीताताई, परत घेतले. मला कमेंटच नाही दिसत होती ना, कमेंटच नाही दिसत होते मला, म्हणून मी घेतले परत लाईव्ह. सपनाताई लाईक करा, संगीताताई लाईक करा. कमेंटच दिसत नव्हते म्हणून परत घेतले मी, कट केले आणि परत आले लाईव्हला. कोण आहेत बाकी? कमेंट करत जा, लाईक कमेंट करत जा. हो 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 हो, संगीताताईने लाईक केले असेल. लाईक कुणी नाही केले, करा सर्वांनी आणि बोला फटाफट. सर्वांनी सर्वांनी बोला, सर्वांनी बोला. स्वागत आहे, स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्हमध्ये. जेवण झालं का सपनाताई? जेवण झालं का?
जेवण झालं का बोला सर्वांनी. लाईक कमेंट करत जा. संगीता ताई हसू नको, सपना ताई बोलतात. <laughs> संगीता ताई हसू नको, सपना ताई बोलतात. संगीता ताई जास्तच हसायला लागले. सपना ताई, संगीता ताई भरपूर हसतात. जास्तच हसी येते वाटते संगीता ताईला. सर्वांनी लाईक करत जा, सर्वांनी लाईक कमेंट करत जा. हाय, नमस्ते, स्वागत आहे. हशीच येतात तर काय करणार? हो का संगीता ताई, हसी येते का? भरपूर हसी येते का? मला पण हसी येते मग. कैसे हो? अच्छे हैं हम, आप कैसे हो? आता नाही हसत, आता रडते मी. हो का संगीता ताई, नका रडू. सपना ताई कुठली आहे ताई? <laughs> मी नाही विचारले सपना ताईला, गावाचं नाव नाही विचारले, कुठून आहे सपना ताई, तर मी नाही विचारले, तुम्हीच विचारा संगीता ताई. मस्त छान दी. मंगल दादा स्वागत आहे. लाईक करा मंगल दादा, लाईक केले का? संगीता ताई मी जमिनीवरून आहे. <laughs> सपना ताई बोलतात, संगीता ताई जमिनीवरून आहेत. कैसे हो? अच्छे हैं हम, आप कैसे हो?
सपनाताई नमस्कार, जेवण झाले का? अरुणदादा विचारतात सपनाताईला. कहाँ से हो? पालघर से हूँ मैं, पालघर जिला से हूँ. सर्वांनी लाईक करा, सर्वांनी लाईक करा भावांनो बहिणीनो, सर्वांनी लाईक करा भावांनो. अरुणदादा बोलतोय हो ना अरुणदादा? ओके संगीता ताई, ओके ओके. अरुण भाऊ नमस्कार, जेवण नाही करायचं आज मला. का बरं सपना ताई? तुम ताई हो क्या? मग कोण आहेत? <laughs> बरं सपना ताई, अरुण दादा बोलतात. का बरं सपना ताई? मंगल दादा <laughs> कुणाला बोलतो बोला सर्वांनी. मंगल दादाचं झालं का जेवण? खाना पिना हो गया क्या? हसायला लागले संगीता ताई, हशी आले वाटते संगीता ताईला.
नाही.
लसणाला अरुण भाऊ हो का ताई? ताई मतलब, ताई मतलब भाऊ बहीण. आज उपवास आहे का सपना ताई? अरुण भाऊ.